नमस्कार, मी Deepali, cook with Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत परफेक्ट खूपच टेस्टी असे वांग्याचे भरीत. भरीत चविष्ट होण्यासाठी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या सिक्रेट बाबी सांगितल्या आहेत, त्यासाठी आजची ही रेसिपीचा कोणताच पार्ट मिस न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. खूपच साधी सोपी झटपट आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल. चला तर मग भरीत बनवायला सुरुवात करूया. वांग्याचे भरीत बनवण्यासाठी मी इथे ही एक किलो वांगी घेतली आहे. भरीत बनवण्यासाठी ही अशी मोठी वांगी घेतली जातात. जांभळ्या रंगाची, हिरव्या रंगाची किंवा डार्क गुलाबी कलरची म्हणजेच वांगी कलरची पण मोठी किंवा लांब वांगी भरीत बनवण्यासाठी घेऊ शकता. चार मीडियम साईजचे लाल नवीन कांदे घेतले आहेत. ही कांदे चंपाषष्ठीच्या वेळी मार्केटमध्ये यायला सुरुवात होते. ही लाल कांदे खाण्यासाठी खूपच मस्त असतात आणि त्याचबरोबर कट करताना कडू पण भरपूर येते. चंपाषष्ठीच्या भरीत रोडगे नैवेद्यासाठी हा नवीन लाल कांदाच घेतला जातो. त्याचबरोबर ही अर्धी वाटी कांद्याची पात घेतली आहे. हे प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव वाटी शेंगदाणे, एक चमचा ठेचलेला लसूण, अर्धा चमचा ठेचलेला आलं, दोन हिरवी मिरची अशी उभी चिरलेली, एक चमचा बारीक कुटलेली सुकी लाल मिरची. ऑप्शनल आहे, याऐवजी बारीक ठेचलेली हिरवी मिरची घेतली तरी चालेल. अशी बारीक सुक्या लाल मिरचीमुळे भरीत खूपच भारी बनते आणि दिसायला पण सुरेख दिसते. आणि शेवटी ही फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊया. आता ही चारही कांदे अशा पद्धतीने विळीने छान बारीक चिरूया. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी विविध प्रकारे वांग्याचे भरीत बनवले जाते. सर्व कांदे विळीने असे बारीक चिरून घेऊया. या लाल कांद्याच्या पातीची भाजी पण खूपच चवदार असते, पण हा कांदा जास्त टिकत नाही, त्यामुळे उन्हाळी कांदे जास्त वापरण्यात येतात. संपूर्ण कांदे छान असे बारीक चिरून झालेले आहे. हे लाल कांदे कापल्यानंतर खूपच सुरेख दिसत आहे. आता वांगी कापायला घेऊया. वांगी आधीच स्वच्छ धुवून घेतली आहे. वांग्याचे देठ आणि देठाखालील हिरव्या पाकळ्या अर्ध्यापर्यंत कट करून सर्व वांगी अशा प्रकारे अर्धी कापून घेऊया. कधी कधी काय होते, वांगी आतून किडलेली असतात, त्यामुळे आधीच आपण अशी मधोमध कापून चेक करूया. वांगी अशी कापल्यानंतर तुम्ही बघू शकता सर्व वांगी मस्त कोवळी आहेत, कोणत्याही वांग्यात जाडबी अजिबातच नाही. आता एक एक मोठी फोड घेऊन सर्व वांगी याप्रमाणे बारीक चिरून घेऊया. वांगी चिरल्यानंतर आपण लगेचच त्याचे भरीत बनवणार आहोत. वांगी कापल्यानंतर भरीत बनवायला वेळ लागणार असेल तर चिरलेल्या वांग्यात पाणी टाकावे, कारण चिरलेल्या वांग्यातील बी काही वेळानंतर काळी पडतात. सर्व वांगी छान बारीक चिरून झालेली आहे. आता गॅसवर कढई ठेवून हाय फ्लेमवर कढईमध्ये दोन वगळी तेल टाकूया. वांग्याचे भरीत बनवताना जास्त तेलाची आवश्यकता नाही. तेल तापल्यानंतर हे पावाटे शेंगदाणे तेलात छान तळून घेऊया.
शेंगदाण्याचा बदललेला रंग आणि तडतड आवाज म्हणजे आपले शेंगदाणे छान खमंग, खरपूस आणि कडक असे तळलेले आहे. भरीतमध्ये हे छान खमंग कडक तळलेले शेंगदाणे खूपच भारी लागतात. आता हे चार मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे तेलात तळायला घेऊया. कांदा छान सोनेरी होईपर्यंत परतूया. वांग्याचे भरीत बनवण्यासाठी हे परफेक्ट मेजरमेंट आहे. कांदा छान सोनेरी परतलेला आहे. यानंतर वरून टाकूया एक चमचा ठेचलेला लसूण, दोन अशी उभी चिरलेली हिरवी मिरची आणि अर्धा चमचा हे ठेचलेलं आलं. बिना तेलाचे देखील भरीत बनवले जाते. आता वरून ही मूठ भरून बारीक चिरलेली कांद्याची पात टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून उलथणीने सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करूया. एक मिनिटभर उलथणीने असे खालीवर करत हे सर्व साहित्य छान परतूया. आता वरून बारीक केलेल्या सुक्या लाल मिरच्या टाकूया. थोड्याशा लाल मिरच्या आपण बाजूला काढून ठेवूया. भरीत झाल्यानंतर पुन्हा त्यात आपण हे थोडेसे बाजूला काढलेले रेड चिली फ्लेक्स टाकणार आहोत. उलथणीने मिक्स करूया. भरीत बनवताना मी इथे फोडणीसाठी जिरे मोहरी नाही टाकलेली. प्रत्येक मसाल्याचा वेगवेगळा विशिष्ट असा स्वाद असतो, त्यामुळे आपल्याला भरितामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले ॲड न करता खूपच कमी साहित्यात हे भरीत बनवायचे आहे, तेव्हाच भरीत मस्त रुचकर होणार. मिरची कांदा परतवल्यानंतर टाकल्यामुळे जास्त ठसका होत नाही आणि तळल्यानंतर पण कडू पण लागत नाही. सर्व साहित्य तेलात एक मिनिटभर छान परतवल्यानंतर वरून ही बारीक चिरलेली वांगी कढईत टाकूया आणि चमच्याने खालीवर करत व्यवस्थित मिक्स करूया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटांनंतर कढईवरील झाकण बाजूला करूया. वाफेनेच वांगी अवघ्या दोन मिनिटांत शिजलेली आहेत. आता अशा प्रकारे चमच्याने खालीवर करत वांगी मॅश पण करूया. वांगी जास्त मऊ होण्यासाठी आणखी दोन ते तीन मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटांनंतर कढईवरील झाकण बाजूला करूया. आता जितके जमेल तितके आपण चमच्याने वांगी मॅश करूया. यावेळी गॅसची फ्लेम मोठीच असावी. कमी गॅसवर भरीत खूपच ओलसर होते. छान चुलीवरच्या भरताच्या चवीसाठी हाय फ्लेमवरच भरीत छान मिक्स करूया. भरीत बनवण्यासाठी आपण कुठेही पावडर मसाले वापरलेले नाही. पावडर मसाल्यामुळे वांग्याच्या भरिताला ओरिजिनल चव न राहता त्या मसाल्याचा स्वाद भरिताला येतो. त्यामुळे आपण फक्त कांदा, लसूण, आलं, कांद्याची पात, कुटलेली सुकी लाल मिरची किंवा हिरवी मिरची आणि मीठ, तेल वापरून हे अगदी गावाकडील चुलीवरच्या चवीसारखे खूपच स्वादिष्ट वांग्याचे भरीत बनवले आहे. आता या तयार वांग्याच्या भरताचा स्वाद आणखी वाढवण्यासाठी वरून ही फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर, कांद्याची पात आणि बारीक केलेली सुकी लाल मिरची टाकूया. चमच्याने मिक्स करूया. अशा प्रकारे आपले खूपच स्वादिष्ट असे परफेक्ट वांग्याचे भरीत तयार आहे. मग कशी झाली आजची डिश कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर कुक विथ दीपाली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका.